स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून स्वातंत्र्यदिनी आपल्या विविध मागण्यांसाठी उपोषण करणाऱ्या नागरिकांसाठी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. सिंधुदुर्ग नियोजन समिती सभागृहात पालकमंत्र्यांनी उपोषणकर्त्यांची चर्चा केली. नागरिकांची गाऱ्हाणे ऐकून त्यांचे प्रश्न सोडविण्याचे आदेश दिले, तर काहींना कामात दिरंगाई झाल्यास निलंबन करण्याचा सज्जड दम देखील दिला. यावेळी जिल्ह्यातील तब्बल एकशे अकरा उपोषणकर्त्यांनी पालकमंत्र्यांसमोर आपली कैफियत मांडली.
आपल्या आपल्या कामाला किंवा ते आपल्या पद्धतीने पुढे जाऊ शकतात. आता महसूल विभागाला अठ्ठावीस आलेले आहेत, तर आपण कोणीही महसूल विभाग त्या पद्धतीने पुढे यावं. मी सगळे वाचून दाखवतो त्या त्या पद्धतीने त्या त्याच खात्या निगडीत ते सगळे संपूर्ण मग दुसऱ्या खात्याकडे जाऊ. महसूल विभाग अठ्ठावीस, जिल्हा परिषद छत्तीस, सार्वजनिक विभाग बांधकाम विभाग चार, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना दोन, बंदरे विभाग एक, राज्य उत्पादन शुल्क विभाग एक, कौशल्य विकास विभाग एक, नगर विकास विभाग सहा, विभाग पाच, राज्य परिवहन महामंडळ दोन, बी एस एन एल एक आणि डाक कार्यालय एक, असे एकशे अकरा ची माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे. आपण <clears throat> सुरुवात करायची असेल तर पहिलं महसूल विभाग अठ्ठावीस कार्यालय त्या पद्धतीने विकासाची प्लॅनिंग व्हावी त्यासाठी हा विषय आहे. कोणाचा कुठला अधिकार मारायला नाही, ह्यांचा अधिकार मारायचा नाही, ग्राम त्यासाठी तो विषय आहे. एवढं काय डोकं आटा आणण्यासारखा विषय नाही आहे. त्यांनी द्यावं. मॅडम, यांचा जो विषय काय शिलाईवाल्यांचा आहे, आता तो एम एस आर सीचा विषय तुम्ही मध्ये तो सांगितलं, त्यांच्या आता त्यांनी याला प्लॅन इथे पाठवलं तर त्यांना काय दोन विषय तुम्ही वेगळा नाही नाही आता मॅडम आहे दोन विषय, एक एक मिनिट थांबाय, विषय असा आहे दोन विषय. एक तर कार्यालय आणि प्रतिनिधी तर इथे येणारच आहे. आज काय करायचं तुम्ही ते सांगा. मीटिंग बिनकामाची बसताय का? परत हा मला दिसला नाही त्याच कामासाठी तुमच्यामध्ये एक सस्पेंड होणार, लक्षात घ्या.